नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर यामध्ये आपण आरीवर्कबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत, त्याला कोणतं मटेरियल लागतं वगैरे पाहणार आहोत आणि उद्याच्या व्हिडिओपासून आपण क्लास चालू करणार आहोत. आरीवर्क करण्यासाठी जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे ही रिंग. तर आप तुम्ही पाहू शकता या व्हिडिओ या रिंगला मी एका बाजूला कापड गुंडाळून घेतलेले, मी एकाच रिंगला गुंडाळलेलं आहे. काही लोक दोन बाजूने पण गुंडाळतात तुमच्या ह्याच्यावर. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण जसं पायपिंगसाठी तिरकी कापड आपण कापून घेतो तसं तिरकं कापड काढून पूर्ण याला गोल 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 गुंडाळून घ्यायचं आहे. जिथे कापड संपतं तिथे तुम्ही ग्लू पण लावू शकता फेविक्रिलचा, किंवा मग हाताने पण टाके मारू शकता पुढच्या कापडासाठी. आणि अशा प्रकारे पूर्ण रिंग तयार करून घ्यायची. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागते ते म्हणजे हे स्टँड. मी हे पूर्णपणे पॅक करून घेतलेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे नट्स असे जे असतात ते पॅक करून घ्यायचे असतात, ज्याने ते स्टँड हे जे हलतं ते हलत नाही. आणि हेच तो नट आहे, इथून तुम्ही स्टँड लहान किंवा मोठं करू शकता. सो हे स्टँड आणि ही रिंग. त्यानंतर जरदोसीचा दोरा, याचा स्टिकर गेलेला आहे, पण हा चारशे चार नंबरचा जरदोसीचा दोरा आहे आणि आणि हा फिफ्टी फाय सी. याचे स्टिकर निघाल्यामुळे तुम्हाला कळत नाही आहे. तर हा जो चारशे चारचा दोरा असतो हा थोडासा स्मूथ असतो आणि हा थोडासा रफ असतो. तर जिथे जरदोसीचा कलर या दोऱ्याचा आपल्याला हायलाईट करायचे असते तिथे हा फिफ्टी सेवन सीचा दोरा वापरला जातात आणि इतर ठिकाणी हा स्मूथवाला दोरा वापरला जातो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या नीडल्स आहेत. तर ही ट्युलिपची नीडल्स आहे जी सिल्कच्या थ्रेडसाठी वापरली जाते. त्यानंतर ही बीड्सची नीडल आहे ज्यामध्ये आपण कटवर्क, त्यानंतर बीड्स वगैरे शुगर बीड्स वापरतो. आणि ही साधीवाली नीडल आहे, यामध्ये पण आपण बीड्स भरू शकतो. पण याचं काय झालं आहे ना, याच्याप्रमाणे जो लाकडाचा भाग होता तो निघाल्यामुळे मी त्याला रिफिलमध्ये फिल केलेला आहे, चिटकवलेला आहे. यामध्ये असं होतं की स्टीलच्या पण नीडल्स भेटतात, काही लोक त्या पण वापरतात, पण मी शक्यतो याच प्रेफर करते. तुम्हाला त्या हव्या असतील तर त्या मी पण मी दाखवून देईन, तुम्ही मला कमेंट करून सांगा. आरीवर्कसाठी सगळ्यात महत्त्वाचं जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला आज दाखवून देते आहे. उद्याच्या भागामध्ये आपण चेन स्टिच वगैरे चालू करूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं जे आरीवर्कमध्ये लागतं ते शुगर बीड्स. हे पहा, शुगर बीड्स सगळ्यात लहान साईज असते शुगर बीड्सची. आणि शुगर बीड्सचं असं असतं की तुम्ही जेवढी क्वालिटी छान वापराल ना तेवढे त्यांचा कलर वगैरे टिकण्याची मदत होते. त्यानंतर हे जे आहेत हे थ्री एम एमचे बीड्स आहेत. शुगर बीड्स नाही म्हणता येणार, पण यांना थ्री एम एमचे बीड्स बोलतात. त्यानंतर हे आहेत कोटेड कुंदन, म्हणजे याच्या बाजूने हे पहा तुम्हाला सोनेरी कलरचं कोटिंग दिसते, त्यामुळे याला कोटेड कुंदन असं बोलतात. याच्यामध्ये भरपूर शेप्स अवेलेबल आहेत, तुम्हाला हव्या त्या शेप्स तुम्ही घेऊ शकता. भरपूर चालतात हे.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टोन चेन. स्टोन चेन लावण्याचे पण भरपूर प्रकार असतात. गोल्डन स्टोन चेन आहे ही, बरेच दिवस पडल्यामुळे अशी झाली ती. त्यानंतर हे पहा, हे आहेत गहूमणी बोलतात, व्हीट राईस, व्हीट बीट्स बोलतात त्याला, व्हीट ब्रेन्स. आणि हे आहेत ड्रॉप बीट्स. याच्यामध्ये फरक असतो की जे गहूमणी असतात ते लांबुळके असतात दोन्ही बाजूनी, आणि जे हे ड्रॉप बीट्स आहेत हे एका बाजूने गोल फुललेले असतात, एका एका बाजूने लांबके असतात. हा फरक असतो या दोन्हीमध्ये. त्यानंतर जरदोसी, ही सिल्वर जरदोसी आहे. यामध्ये भरपूर कलर असतात. सिल्वर आणि गोल्डन मुख्यतः जास्त चालते. त्यानंतर हे पहा, हे पण पाहू शकता तुम्ही, ग्लास बीड्स बोलतात याला. भरपूर कलर असतात याच्यामध्ये सुद्धा. आणि खूप मला तर शुगर बीड्सपेक्षा या बीड्सचं जास्त आवडते आरीवर्क केलेलं. याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत अवेलेबल. सध्या माझ्याकडे व्हाईट आणि हा थोडासा क्रीमिश कलर आहे आणि हा व्हाईट कलर आहे. त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट टिकली. या टिकलीचं पण खूप सुंदर दिसतं वर्क केल्यावर. हे ब्लॅक कलर आहे आणि हे सिम्पलवाले कुंदन. हे आहेत मोती. मोतीमध्ये पण खूप सारे तुम्हाला टाईप्स म्हणू शकतो आपण, किंवा मग साईज अवेलेबल आहेत, भरपूर साईज अवेलेबल आहेत मोतीमध्ये सुद्धा. त्यानंतर हे पहा, हे क्रिस्टलचे मणी आहेत. हे स्लीव्हला हँगिंग बनवताना जास्त युजफुल असतात. आणि त्यानंतर ग्लू, हे माझ्या मुलीने जरा खराब केलं आहे. हा फेविक्रिलचा फेविक्रिलचा ग्लू आहे, जो सिम्पल कुंदन वगैरे वाप चिटकवण्यासाठी वापरतात. आणि हा बी सेवन थाउजंड आहे. हा स्टोन चेन, कोटिंगचे कुंदन वगैरे वापरताना हे वापरतात. सिम्पल कुंदन वगैरे लावायचे असतील तुम्हाला तर हा सगळ्यात सोपा आहे. नंतर मोस्ट इम्पॉर्टंट आहे तुमचं स्टिच ओपनर आणि तुमचं कट. व्हाईट पेन्सिल वगैरे पण लागते. त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट आहे तुमचं स्टिच ओपनर आणि कटर, पेन. व्हाईट पेन्सिल पण लागते, पण नस असावीच असं काही नसली तर आपण पेनने पेन्सिलने पण काम चालवून घेऊ शकतो. तर आता मी तुम्हाला फ्रेममध्ये कापड कसं बसवायचं ते सांगते, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही आपली आतमधली रिंग असते जी आतमधल्या बाजूला राहते आणि याच्यावर आपण अस्तर घेऊ शकता तुम्ही सध्या शिकण्यासाठी. हे अस्तर असं अथरायचं आणि याच्यावर ह्या बाजूला जे नटची रिंग असते ती वरच्या बाजूला ठेवायची, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे पूर्ण प्लेन असते ती आतल्या बाजूला जाते. हे जर बसत नसेल, हे पहा आता रिंग बसायला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, तर इथून नट थोडासा सैल करायचा. एवढं झाल्यानंतर नट पुन्हा पॅक करायचा, होईल तेवढाच पॅक करायचा आणि कापड ओढायचं. कापड ओढताना लक्षात ठेवायचं की ही रिंग पण आपण व्यवस्थित ठेवायची, रिंग खाली वर एकसारखी राहिली पाहिजे, खाली वर व्हायला नको. असं व्हायला नको, असं बऱ्याचदा होतं. कापड सेट झाल्यानंतर एकदा असं मारून पाहायचं आहे. जर असं होत असेल किंवा आता इथे जर जास्त आतमध्ये जात असेल बोट तर त्या ठिकाणी पुन्हा थोडंसं कापड बाजूने ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ते पुन्हा पॅक होऊन जातं. आणि जर होत नसेल की बोट खूप आतमध्ये जात नसेल, व्यवस्थित होत असेल तर समजून घ्यायचं की आता आपली रिंग परफेक्ट बसलेली आहे, आता आपण याच्यावर काम करू शकतो. होऊ शकता रिंग सेट केल्यानंतर भरपूर कापड बाजूला उरतं. आता आपलं प्रॅक्टिसचं कापड आहे म्हणून काही नाही, पण बऱ्याचदा ब्लाऊज वगैरे असं खाली पडून खराब होऊन जातो. त्यामुळे काय करायचं आहे, हे व्यवस्थित असं फोल्ड करायचं सगळ्या बाजूने. आणि आपल्या घरातले जे लहान मोठे क्लचर्स असतात ना ते इथे लावून द्यायचे. हे कापड असल्यामुळे खूप लहान आहे, पण जेव्हा ब्लाऊजवर आरीवर्क वगैरे होऊन तो भाग जेव्हा दुमडला जातो ना तेव्हा तो खूप जाड होतो. अशा वेळेस थोडेसे मोठे क्लचर पण सोबत ठेवणं गरजेचं असतं. याने काय होतं ना, आपल्या कामात व्यत्यय पण येत नाही, अडचण येत नाही आणि कापड पण भरपूर व्यवस्थित राहतं. पाहू शकता अशा प्रकारे रिंग पूर्ण सेट झालेली आहे. च्या भागात आपण आरीवर्कचं मटेरियल समजावून घेतलेलं आहे, रिंग कशी फिक्स करायची ते पण पाहिलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण चेन स्टिच कशी करायची ते पाहूयात. आणि या सिरीजचा प्रत्येक भाग एक दिवसात रिलीज होईल किंवा मी टाकेल, तर तुम्ही नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण भाग येईल तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुमच्याकडून चुकणार नाही. Thank you. भेटूयात पुढच्या भागात.